नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. निवडणूक आयोगानं निवडणूक व्यवस्थेत पारदर्शकता आणण्यासाठी देशातील 474 नोंदणीकृत अमान्यप्राप्त राजकीय पक्षांना यादीतून काढून टाकले आहे. यात महाराष्ट्रातील 44 पक्षांचा समावेश आहे. त्याचबरोबर आणखी 359 पक्षाविरुद्धही यादीतून काढून टाकण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सलग 6 वर्ष कोणत्याही निवडणुकीत भाग न घेतलेल्या पक्षांना यादीतून काढून टाकण्यात आले आहे. त्यामुळे या पक्षांना मोठा धक्का बसला आहे. आता केंद्रीय निवडणूक आयोगानं संबंधित राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना या पक्षांना नोटीस बजावण्याचे निर्देश दिले आहेत. अंतरवालीत लाठीचार्ज करण्यात आला त्यावेळी देवेंद्रफडणवीस हे गृहमंत्री होते. त्यामुळे कुणाच्या आदेशाने तो लाठीचार्ज झाला हे सगळ्यांना माहीत आहे, असं आमदार रोहित पवार यांनी म्हटलं आहे. भुजबळांचा अभ्यास कच्चा आहे. कोणत्याही समाजाचा कितीही मोठा नेता असला तरी त्याने लाठीचार्जचं समर्थन करू नये, अशी टीका आमदार रोहित पवार यांनी छगन भुजबळ यांच्यावर केली आहे. राज्याच्या विविध भागात सध्या मुसळधार पाऊस कोसळत आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे, तर काही ठिकाणी पूर आले आहेत. याचा शेती पिकांना मोठा फटका बसला आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्याला देखील पुराच्या पाण्याचा मोठा फटका बसला आहे. सीना नदीला आलेल्या पुरामुळे ऊस शेतीसह केळी, सोयाबीन, भाजीपाला पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकरी संकटात सापडला आहे. पाऊस ओसरल्यानंतर राज्यातील रस्त्यांवर खड्ड्याचे प्रमाण वाढले आहे. नाशिक, सांगली आणि रायगडसह अनेक शहरांमध्ये रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत हायकोर्टाने प्रशासनाला फटकारले आहे. न्यायालयाने एक आठवड्यात राज्यातील सर्व खड्डे बुजवण्याचे आदेश दिले आहेत. हायकोर्टाने कंत्राटदारावर केल्याच्या कारवाईबाबत प्रश्न विचारला. कंत्राटदार नियंत्रण ठेवणाऱ्या पालिका अधिकाऱ्यांना उत्तरदायी ठरवू, भरपाईची रक्कम जबाबदार अधिकाऱ्याच्या खिशातून भरायला लावू, असं न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. नवी मुंबईत ड्रग तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला आहे. रबाळे MIDC परिसरात ड्रग तस्करीसह दहशत पसरवणाऱ्या शांताबाई करंडेकर आणि तिच्या साथीदाराविरोधात नवी मुंबई पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. ड्रग विक्री प्रकरणात मकोका लावण्याची ही नवी मुंबई पोलिसांची पहिली कारवाई ठरली आहे. ड्रग माफियाचं जाळं उद्ध्वस्त करण्यासाठी नवी मुंबई पोलिसांनी विशेष मोहीम सुरू केली आहे.
भारताने ओमानचा 21 धावांनी पराभव केला. ओमानच्या फलंदाजांनी दमदार खेळ करत एक क्षणासाठी भारतीय चाहत्यांच्या हृदयाची धडधड वाढवली होती. या सामन्यात भारताने प्रथम फलंदाजी करत 188 धावांचा डोंगर उभारला होता. मात्र लक्ष्याचा पाठलाग करताना ओमानची झुंज 167 धावावर थांबली, पण त्यांनी भारतीय गोलंदाजांना घाम फोडला होता. ओमानकडून अमीर कलीम आणि हम्माद मिर्झा यांनी अर्धशतक झळकावत सामना रंगतदार बनवला होता. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.